Vande Mataram गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून डोंबिवलीकरांनी देशभक्तीचा अद्भुतपूर्ण आविष्कार सादर केला आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आणि डोंबिवली सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून अडीच लाख मातीच्या रंगीत पणत्यांपासून साकारण्यात आलेल्या भारत मातेची भव्य प्रतिमा सध्या संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेत आहे. या अनोख्या उपक्रमातून डोंबिवलीत दिव्यांचा विश्वविक्रम प्रस्थापित झाला असून डोंबिवलीकरांचा आवडता उत्सव आजपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. डोंबिवलीतील सांस्कृतिक, सामाजिक आणि देशभक्तीपर परंपरेला नवा आयाम देणारा हा भव्य उपक्रम डोंबिवली सांस्कृतिक परिवाराच्या वतीने साकारण्यात आला आहे. वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि डोंबिवलीकरांच्या सामूहिक सहभागातून अडीच लाख मातीच्या रंगीत पणत्यांनी भारतमातेची भव्य मॅजिक प्रतिमा उभी करण्यात आली. अठ्ठावीस वर्षापासून हा उत्सव केवळ कार्यक्रम न राहता गावकीचा उत्सव म्हणून साजरा केला जात आहे. या उत्सवाच्या माध्यमातून नवनवीन उद्योजक, कलाकार, विद्यार्थी, खेळाडू आणि स्थानिक कलावंतांना संधी देण्याचे काम सातत्याने केले जात आहे.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, अठ्ठावीस वर्ष डोंबिवली शहरामध्ये उत्सवच्या माध्यमातून डोंबिवलीकरांना एक पर्वणी ही दिली जाते. सर्वांसाठी सर्व काही या माध्यमातून नवनवीन उद्योजकांना संधी देण्याचं काम हे उत्सवच्या माध्यमातून अठ्ठावीस वर्ष केलं जातं. डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार म्हणून डोंबिवलीतील असणारे सर्व कलावंत, खेळाडू, आम्ही सर्वजण हा उत्सव गावकीचा उत्सव म्हणून नेहमी त्यामध्ये भाग घेत असतो. डोंबिवलीकर सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी काहीतरी एक नवीन आकर्षण असावं असं वारंवार आमचे कार्यकारी संपादक प्रभू कापसेजी आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या टीमला हे वाटत असतं. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की वंदे मातरम या राष्ट्रगानाला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. ह्या दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर नरेंद्र मोदीजींनी सुद्धा संसदेमध्ये या वंदे मातरम या गीताची असणारी महती ही त्या ठिकाणी संपूर्ण देशाला आणि जगाला पटवून देण्याचं काम केलं होतं. आणि याच दृष्टिकोनातून डोंबिवलीतील असणारे सर्व विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील यांना एक नवीन प्रकारे आपण वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत.
Bureau report, Janshakti, Dombivli.